मित्रांनो नमस्कार. आता लोकसभेचा जो दुसरा टप्पा होता तो पण झालेला आहे आणि त्यामध्ये जो आपला मराठवाडा आहे त्यामध्ये जे आठ लोकसभा मतदारसंघ आहेत त्यातील तीन मतदारसंघाचे इलेक्शन पार पडलेले आहेत. आता उरले पाच. ह्या पाच मतदारसंघामध्ये नेमकं राजकीय समीकरण काय असणार आहे महाविकास आघाडीविषयीच, त्यानंतर महायुती संबंधामध्ये, त्यामध्ये ह्या पाच जागेवरती लीड कुणाची असेल आणि टोटली जे आठ जागा आहेत मराठवाड्यामधील त्या आठ जागेवरती नेमकं समीकरण कसं बसणार आहे आपण या व्हिडिओतलं बघणार आहोत. बघा, नांदेड, परभणी, हिंगोली ह्या तीन ठिकाणी मतं झालेली आहेत. त्यामध्ये नांदेडला Prataprao Chikhlikar B J P, Vasant Chavan Indian Congress आणि भोसीकर होते वंचितचे. ह्या तिघांमध्ये लढत होती. ह्या तिघांमध्ये पण ज्यावेळेस नांदेडचा मुद्दा येतो, नांदेडमध्ये मराठा आरक्षणाविषयी तरुण आणि नागरिक खूप आक्रमक आहेत. त्यामुळं युतीचं कुठलेही लोक जर प्रचाराला गावामध्ये आले त्यांना बंदी होती. एकूणच हे वातावरण बघून नांदेडमध्ये युतीचं सरकारला खूप जड जाणार आहे. म्हणजे कारण भरपूर आहेत. आणि परभणीमध्ये पण हेच गोष्ट आहे. परभणीमध्ये महादेव जानकर युतीचे उमेदवार, संजय जाधव आघाडीचे आणि पंजाबराव डख हे वंचित बहुजन आघाडीचे. या ठिकाणी सुद्धा तीच गोष्ट आहे. जानकरांचा मतदारसंघ हा परभणी नाही, ते बघा आमच्याकडे त्याला गेटकेन उमेदवार म्हणतात. पण या ठिकाणी सुद्धा जे मराठा आरक्षण फॅक्टर आणि पारंपरिक तो मतदारसंघ हा शिवसेनेचा मानतो आपण, हिंगोलीचा असेल, परभणीचा असेल, या ठिकाणी सुद्धा युतीचं काहीही चालणार नाही. हिंगोलीमध्ये पण हेच आहे. हिंदू हिंगोली सुद्धा पारंपरिक शिवसेनेचा मतदारसंघ आहे, बालेकिल्ला आहे. आणि हिंगोलीमध्ये सुद्धा बाबुराव कदम शिंदे गटाचे आणि नागेश पाटील उद्धव ठाकरे गटाचे. म्हणजे ह्या हिंगोली जागे हिंगोली मतदारसंघामध्ये शिवसेना शिवसेना विरोधामध्ये आहे. तर या ठिकाणी जे जास्त जनतेचा ओढ असेल तो ओढ जास्त आपल्याला उद्धव ठाकरेकडनं दिसतोय. बघा, जो आपण आजचा हा सर्वे करत आहे हा पूर्णपणे ग्राउंड लेवलला लोकांचं बोलणं काय असतं, लोकांचं म्हणणं काय असतं, त्या मतदारसंघामध्ये कुणाची हवा चाललेली आहे, आपण ह्या बाबीचा आधार घेऊन व्हिडिओ करत असतो. आता आता जे राहिलेले पाच मतदारसंघ आहेत लोकसभेचे, त्यामधील धाराशिव, लातूर, बीड, संभाजीनगर, जालना. आता यामध्ये बघा लातूरचा आपण बोलूया. लातूरमध्ये सुधाकर शृंगारे हे सध्याचे भाजपचे खासदार आहेत, पण यावेळेस काँग्रेसकडून डॉक्टर काळगे यांना उमेदवारी मिळालेली आहे. आता मागच्या वेळेस भाजपचे खासदार होते, पण यावेळेस काळगेला उभा करून काँग्रेसने डाव साधलेला आहे. कारण काँग्रेसनं एक असा उमेदवार आणलेला आहे त्या डॉक्टरनं समाजसेवा केलेली आहे आणि लोकांचा चांगला संपर्क सुद्धा आहे. ही झाली पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट आहे, शृंगारे साहेबांना लातूरची जनता विटाळल्या म्हणजे कंटाळलेली आहे. आणि त्यानंतरच हा लातूर हा देशमुखांचा बालेकिल्ला, यामध्ये खास करून या लोकसभेला जास्तीत सक्रिय सहभाग हा देशमुख घराण्याचा आहे आणि एक सकारात्मक वातावरण सुद्धा लातूरमध्ये काँग्रेसकडून बनलेलं आहे. म्हणजे मागच्या टर्मला जे खासदार भाजपचे होते, पण यावेळी थोडीशी स्थिती बदलून या ठिकाणी महाविकास आघाडीची वर्णी लागणार, त्याचं पहिलं कारण. दुसरं कारण काय आहे ते म्हणजे मराठा आरक्षण. या ठिकाणी मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये जरांगे फॅक्टर हा जास्त चालणार आहे, कारण मराठवाड्यामध्ये मराठा समाज जो आहे तो जास्त आहे आणि मराठा समाजांचं ओबीसी मध्ये समाविष्ट व्हावा हा प्रत्येकांची इच्छा होती मराठ्यांची, कारण सगळ्यात कमी दाखले हे आमच्याकडे मिळालेले आहेत मराठवाड्यामध्ये. त्यामुळं जे मराठवाड्यामध्ये मराठा समाज आहे सगळे सोयरे मुळे नाराज आहे आणि त्यामुळं जो पारंपरिक मतदार भाजपकडे होता तो मतदार पूर्णपणे आता जरांगे पाटलांच्या सांगण्यावरनं किंवा ज्या गोष्टी समाजानं भोगलेल्या आहेत, फेस केलेल्या आहेत, त्या गोष्टी बघून मतदारसंघ हा पूर्ण आघाडीकडे वळलेला आहे. त्यामुळे याचा फायदा हा नक्कीच काळे डॉक्टरांना होणार लातूरमधून. आणि पुढचं सगळ्यात महत्वाची लढत आहे, ही लढत म्हणजे pankaja munde यांची जे आपलं अस्तित्व आहे ते दाखवण्याची लढत आहे. आता पुढला मतदारसंघ आपला बीड आहे. आता बीडमध्ये pankaja munde, प्रीतम मुंडेंचं तिकीट कापून यावर्षी पंकजा मुंडेंना तिकीट इथं दिलं बीडमध्ये. पण बीडमध्ये बजरंग सोनवणे हे थांबलेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेसकडनं. तर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यामध्ये वंचित पण आहे. वंचितने काही काही ठिकाणी आपले जे उमेदवार दिलेले आहेत, तर या ठिकाणी जास्त विचार केला तर बीडमध्ये लढत ही प्रामुख्याने pankaja munde आणि बजरंग सोनवणे या दोघांमध्ये होणार आहे. तिथे वंचित उमेदवार असेल ही तरीही म्हणावा असा त्यांना फायदा या ठिकाणी होणार नाही. आता pankaja munde आणि बजरंग सोनवणे, पंकजा मुंडेकडनं पूर्णपणे फिल्डिंग आहे. pankaja munde त्यांचे बंधू धनंजय मुंडे साहेब, म्हणजे हे एक फळी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, नंतर भाजप, हे दोन्हीही जे कर्तृत्ववान नेते बीडचे आहेत ते दोन्हीही एकत्रित येऊन हे निवडणूक लढवत आहेत. परत बीडमध्ये दुसरा उमेदवार आहे बजरंग सोनवणे, त्यामध्ये मराठा फॅक्टर आणि बहुजन वर्ग यावरती येथील जे राजकारण आहे बीडचं अवलंबून आहे. पण या ठिकाणी pankaja munde ताई समोर बजरंग सोनवणे निभाव लागू शकणार नाहीत अशा पण आपल्या चर्चा ऐकायला मिळत आहेत बीडमधून. पण ह्या बीडमधून प्रामुख्याने बीजेपीचा विजय कुठेतरी होऊ शकतो, कारण पारंपरिक मतदार हा मुंडे साहेबांचा आहे. त्यानंतर pankaja munde, धनंजय मुंडे एकत्रित लढत असल्यामुळे याचा नक्कीच फायदा होईल. त्यामध्ये ओबीसीचा मुद्दा घेतला गेला, ऊस कामगाराचे मुद्दे असतील, वंजारी समाजाचे, हे पूर्णपणे मुंडे कुटुंबासोबत हा समाज नक्कीच राहणार आणि त्यामुळं बीडमध्ये भाजप हे वर्णी लावू शकतं. आता संभाजीनगरमध्ये यावेळेस थोडीशी वेगळी लढत आहे. संभाजीनगरमध्ये पाठीमागं जलील इम्तियाज जलील हे एम I am आणि वंचित ह्या युतीचे खासदार होते, पण या ठिकाणी यावेळेस एम I am ची आणि वंचितची युती नाही. या ठिकाणी प्रामुख्याने आता लढत ही तिहेरी असणार आहे. चालूमधील इम्तियाज जलील, त्यानंतर संदीपान भुमरे शिंदे गटांचे आणि चंद्रकांत खैरे हे युबीटी गटाचे म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे. आता जे हे तीनही आहेत त्यांच्या ऑपोजिटला अफसर खान जे उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे आहेत. आता ह्या चौघावर लढत आहे, म्हणजे जलील आणि वंचित ह्या दोघांची लढत लागणार आहे आणि जो बाकीचा मतदार आहे भुमरे आणि खैरे. आता संभाजीनगरमध्ये थोडस वजन हे शिवसेनेचं आहे आणि प्रामुख्याने उद्धव साहेबांसोबत समाज नक्कीच जाईल, कारण उद्धव ठाकरे यांची आता नवीन त्यांनी जो स्टँड घेतलेला आहे मुस्लिम वर्गाविषयी, त्यामुळे मुस्लिम वर्ग हा ठाकरेकडे सुद्धा जास्त प्रमाणामध्ये वळतोय आणि याचा फायदा नक्कीच ठाकरेंना होणार आहे. आणि संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे यांची वर्णी यावेळेस नक्कीच लागेल आणि हे सीट महाविकास आघाडीला या पारड्यामध्ये नक्कीच पडू शकतं. आता जालना मतदारसंघ एक महाराष्ट्रामधील महत्वाचा मतदारसंघ ते म्हणजे जालना. आता जालना मतदारसंघ महत्वाचा का म्हणतो, कारण ह्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत रावसाहेब दानवे हे तिथे खासदार होते, तर यावेळेस जालना मतदारसंघामध्ये काही अशा घटना घडल्या, काही अशा गोष्टी घडलेल्या आहेत, त्यामध्येच मराठा आरक्षण, जालन्यामधून ह्या आरक्षणाचा उपोषणाचा जो खेळ सुरू झाला त्यानं पूर्ण भारताचं लक्ष वेधलं होतं आणि त्यामुळे जालना जिल्हा हा देशाच्या हाय लिस्टवर आला होता. आणि जालन्यामध्ये मनोज जरांगे यांचं आंदोलन हे पूर्ण भारतानं बघितलेलं आहे आणि महाराष्ट्रानं सुद्धा पूर्णपणे बघितले आणि त्यामुळे पूर्ण महाराष्ट्र हादरून गेला होता. आणि या जालन्यामध्ये Maratha factor, Jalna factor, Jarange factor हे नक्कीच कामाला येऊ शकतं. आणि यांच्या विरोधामध्ये कल्याण काळे हे आहेत इंडियन काँग्रेसचे आणि अपक्ष उमेदवार मंगेश साबळे. आता या ठिकाणी मंगेश साबळे अपक्ष आहेत, तर मंगेश साबळे प्रामुख्यानं हे भाजपचे शंभर टक्के मत हे डायव्हर्ट करणार आणि या ठिकाणी मराठा आरक्षणाचं फॅक्टर हे जोर धरले असल्यामुळं आणि ज्यांनी आपला छळले, ज्यांनी आपल्या आरक्षणाविरोधामध्ये गेलेले आहेत त्यांना तुम्ही पाडा ही भूमिका जरांगे पाटलांची होती. यामुळं नक्कीच या ठिकाणी काँग्रेसचा विजय, कल्याण काळेंचा विजय या ठिकाणी शंभर मध्ये लोकांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी कल्याण काळे हे आपली वर्णी नक्की यावर्षी लावू शकतील आणि तिथे जनता सुद्धा म्हणते की आम्हाला यावेळेस बदल करायचा आहे. ही जालन्यामधली गोष्ट आहे. आणि जालन्यामध्ये सुद्धा रावसाहेब दानवेची खुर्ची ही खतऱ्यामध्ये आहे सांगता येईल आपल्याला.
आणि एक शेवटचा आपला पाचवा मतदारसंघ जो आहे पुढच्या टप्प्यातील ते म्हणजे धाराशिव. आता धाराशिव एक असा मतदारसंघ आहे त्यामध्ये ओमराजे नाईक निंबाळकर आणि अर्चनाताई पाटील एक घरातल्या घरामध्ये लढत चालू आहे. आता ओमराजे निंबाळकर हे उद्धव ठाकरे गटांचे विद्यमान खासदार आहेत आणि अर्चना पाटील हे राणा जगजित सिंग यांच्या पत्नी आहेत. राणा जगजित सिंग हे भाजपचे आमदार आहेत सध्या, त्यांची पत्नी हे यावेळेस थांबलेले आहेत खासदारकीला धाराशिव मतदारसंघातून. आता या ठिकाणी ओमराजे निंबाळकर यांच्या सपोर्टला कुठलाही राजकीय पक्ष नाही, फक्त कैलास पाटील ते यांचे मित्र आमदार सोडले तर बाकीच्या मध्ये ते राजकीय पाठिंबा जो असतो ते यांच्याकडनं नाही. पण विरोधामध्ये अर्चनाताई पाटील यांच्या सपोर्टमध्ये औशाचे विद्यमान आमदार अभिमन्यू पवार असतील, बसवराज पाटील जुने धाराशिवचे म्हणजे धाराशिवचे राज्यमंत्री मंत्री पहिलेचे, नंतर त्यांनी दोन टर्म हे औशाचे आमदार होते ते बसवराज पाटील, त्यानंतर चौगुले, नंतर रवींद्र गायकवाड माजी खासदार शिवसेनेचे हे या ठिकाणी राजेच्या विरोधामध्ये दिसतात आपल्याला. आणि यामुळं थोडंसं पारडं जड हे या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटांचं होतं या सर्व गोष्टी बघितल्यानंतर. पण या ठिकाणी ओमराजे निंबाळकर यांची गोष्ट कशी आहे, ओमराजे निंबाळकर हे घराघरापर्यंत पोहोचलेले आहे. धाराशिवचा मतदार सांगतोय की आम्हाला एखादं काम कमी झालं असेल चालतंय, काय हरकत नाही, पण आम्हाला ओमराजेच पाहिजे, आम्हाला खासदार म्हणून ओमराजे पाहिजे. कारण क्रेज त्यांचा आहे. कारण काय आहे, ते कुणाच्याही मदतीला धावून जातात असं लोकांचं म्हणणं आहे. त्यांना कुणीही फोन करू ते फोन रिसीव्ह करतात हे लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळं गरिबांना काय असतो, फक्त दोन गोष्टी प्रेमानं बोलल्या की ते काही विचारणार नाही तुम्हाला. पण हेच माणसं वळवायचं काम, माणसामध्ये मनात घर करायचं काम हे निंबाळकरांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांची वर्णी या ठिकाणी नक्कीच लागू शकते असं लोकांचं हे मत आहे. म्हणजे धाराशिव मतदारसंघ म्हणजे आमचा मतदारसंघ, या ठिकाणी माझाही मतदारसंघ धाराशिव आहे. या ठिकाणी खरंच वर्णी ही ओमराजे निंबाळकरांची चर्चा चालू आहे. कितीही जर मोदी लाट असेल पण या ठिकाणी ज्यावेळेस धाराशिवचा विचार त्या ठिकाणी हे वर्णी ही निंबाळकरांची या ठिकाणी लागू शकते असं लोकांचा पण त्या ठिकाणी कल आहे. आता बघा, मराठवाड्यामध्ये एनसीपी अजित पवार गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट या दोघांचंही वर्चस्व काहीच नाही. जे यांचं डिवायडेशन झालेलं आहे तेही त्या लोकांना मान्य नाही. येथील मतदार आजही शरद पवारांना मानतो, उद्धव ठाकरेंना मानतो, त्यामुळे मतदाराचा कौल हा तिकडे नाही.
हा मुद्दा पहिला. आणि भाजप जे प्रस्थापित सरकार आहे त्याच्यावरती नाराज होतील समाज खूप. कारण काय आहे, कांद्याची निर्यात बंदी असेल, सोयाबीनचे भाव स्थिर नसतील, लाईटचा विषय येतो येतो कारण लाईट चालत नाही. आणि पुढला मुद्दा येतो तो म्हणजे फोडाफोडीचं राजकारण ज्या प्रकारे झालं तो विषय, आणि शेवटचा विषय मराठा आरक्षण. ह्या सर्व मुद्द्यामुळे मराठवाड्यामधील जनता ही महायुतीसोबत नसून जनता ही महाविकास आघाडीसोबत आहे अशी चर्चा मतदारसंघामध्ये पूर्ण चालू आहे. आता या ठिकाणी मराठवाड्यामध्ये या आठ जागेपैकी सहा जागेवरती भारतीय महाविकास आघाडी आहे त्यांचं पारडं जड दिसतंय आणि तीन जागेवरती महायुतीचे सरकार तीन खासदार निवडून देऊ शकतं असा अंदाज आहे. आता ह्या आठ जागेपैकी जे रस्सीखेच चालू आहे या नक्कीच आपल्याला पाहता येत असेल की बघत असाल कसे प्रयत्न चालू आहेत. सर्वांना वाटते की आपला उमेदवार निवडून यावा, पण या ठिकाणी ह्या गोष्टीमुळे थोडंसं राजकारण थोडंसं ह्यावेळेस बदललेलं दिसतंय. प्रामुख्यानं आता या ठिकाणी नेमका कसा चेंज होईल, जो सर्वे आलेले आहेत सर्वे ते सांगतात. तुमचं मत याविषयी काय आहे ते पण नक्कीच कळवा.